एकूणच ना भीतीचं वातावरण तर आहेच, स्ट्रेस आहे, भीतीचं वातावरण आहे, कम्फर्ट लेवल नाही राहिलेली ओव्हरऑलच जर बघाल सगळीकडे तर. शिवाय मीडियामध्ये आणि सोशल मीडियामध्ये जाणीवपूर्वक ही भीती वाढेल त्याच्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. ज्यांना ज्यांना शक्य आहे, जेव्हा जेव्हा तुमच्या लक्षात येईल की हे वाचलं की, ह्या वॉलवर गेलं की, किंवा हा चॅनल बघितला की माझा स्ट्रेस वाढतो, सरळ अनफॉलो, ब्लॉक, जे काही वापरायची गरज आहे ते वापरा. जगातलं सगळं आपल्याला रोजच्या रोज कळलं नाही, काहीही फरक पडत नाही. What we can do and what we need to do is, जे आता आपण प्लॅनेट हिलिंग सुरू करणार आहोत तेरा तारखेला, ओके, या सगळ्या गोष्टींची इंटेन्सिटी जी आहे ना ती वाढत जाणार आहे. आता जुलै महिना आहे, ऑगस्ट सुरू झालाय. गणपतीमध्ये प्लीज सगळ्यांनी काळजी घ्या. ओके, गणपतीमध्ये कशाची काळजी घ्या? डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर. साखर एक वेळ नाही जमली, पूर्ण मिठाची गुळणी धरली तर बेटरच. डोक्यावर बर्फ will be necessary. Okay, याही वर्षी गणपतीची एनर्जी हेवी असणार आहे. घाबरून जाऊ नका. हे मी मुद्दाम ऍडव्हान्स का सांगते, कुठली आपण सूचना ज्या आपण ऍडव्हान्स तुमच्यापर्यंत पोहोचतायत ना, त्या तुम्हाला प्रिपेअर करण्यासाठी आहे, धक्का बसू नये याच्यासाठी आहे. इतरांना जो मानसिक त्रास होणार आहे तो आपल्या फॅमिलीतल्या लोकांना नाही होणार आहे, because now we already know H P P सुरू करायचं त्याच्यासाठी. ओके, टफ टाइम अजूनही संपलेला नाही. हे वर्ष संपेपर्यंत अजून काही गोष्टी आहेत पाईपलाईन मध्ये, त्या जेव्हा जशा व्हायच्या तशा होतील. त्याच्यात आपल्यावरती कमीत कमी इम्पॅक्ट होणार याची काळजी आपण सगळे मिळून कलेक्टिव्हली घेणार. You are not alone in this anymore.